तर पाहू शकता आपले मक्का पीक कसं झालेलं आहे मित्रांनो. त्याला आता पाऊस झाला ना, 15 दिवसांनी पाऊस सुरू झालेला आहे मित्रांनो. पाहू शकता आता पावसाचं वातावरण खूप आहे, पण पाहिजे तसा पाऊस पडत नाही मित्रांनो. फक्त रिमझिम पाऊस चालू आहे, त्याच्यात आपलं पिकं असं उगलेलं आहे मित्रांनो आणि बऱ्यापैकी झालेलं आहे. तर असंच बारीक बारीक पाऊस सुरू आहे मित्रांनो. त्याचा थोडासा जोरात पाऊस यायला पाहिजे मित्रांनो. शेवटी आपण किती सांगितलं तरी आपल्या हातात नाही आहे, निसर्गाच्या भरोश्यावरती सगळं मित्रांनो. तर ते काही असू दे, 15 दिवसांनी कडक 15 दिवस झाले होते आणि पाऊस आला नव्हता मित्रांनो. तर 15 दिवसानंतर कडक पाऊस म्हणजे कडक ऊन होता, तर त्यातून बऱ्यापैकी पाऊस झालेला आहे मित्रांनो. 100%तून 25% पाऊस येत आहे मित्रांनो. आणि पुन्हा वातावरण पाहू शकता तुम्ही, भरपूर पाणी पावसाचं वातावरण आहे, पण पाहिजे तसा पाऊस पडत नाही मित्रांनो. फक्त पिकांना जगला असा पाऊस पडत आहे. तरी काय अडचणी, जेवढं पडलं तेवढं बरंच म्हणावं लागेल मित्रांनो. आणि कारण काय आपल्या हातामध्ये ते जेवढं होईल तेवढं होईल मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा, आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो.